बातल्या जळगाव जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते Eknath Khadse सध्या कोणत्या पक्षात आहेत याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेला संभ्रम अखेर खडसे यांनी दूर करत पुढचा राजकीय प्लॅन जाहीर केलाय. बघूया. भाजपमध्ये प्रवेश झालाय पण घोषणा नाही. पुन्हा राष्ट्रवादीमध्ये सक्रिय होणार. घरवापसीवर एकनाथ खडसेंचा गौप्यस्फोट. आमदार Eknath Khadse हे भाजपमध्ये गेल्या 40 वर्षांपासून कार्यरत आहेत. एकेकाळी खडसे मुख्यमंत्रीपदाचे दावेदारही होते. भाजपमध्ये योग्य मान सन्मान मिळत नसल्यानं त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. मात्र गेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी परत भाजप प्रवेश करण्याचा निर्णय जाहीर केला. खडसे यांनी दिल्लीत जाऊन वरिष्ठ नेत्यांशी चर्चा केली होती. तरीही अद्याप खडसेंचा भाजपमध्ये प्रवेश झालेला नाहीये. अशातच खडसे यांच्या वाढदिवसानिमित्त जळगावमध्ये बॅनर झळकले. या बॅनरवर शरद पवारांसह राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचे फोटो आहेत. माजी मंत्री Eknath Khadse कोणत्या पक्षात आहेत याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेला गोंधळ अखेर खडसेंनी दूर करत पुढचा राजकीय प्लॅन जाहीर केलाय.
प्रवेश करावा असं माझं मत पूर्वीपासून होतं. काही कारणं त्याचे होते, त्या कारणांची मीमांसा मी माननीय जयंत पाटील आणि शरद पवार साहेबांकडे केली. माझ्या काही अडचणी होत्या आणि त्या माध्यमातून मला भारतीय जनता पार्टी जॉईन करावं असं वाटलं होतं. भारतीय जनता पार्टीकडून अद्याप पावेतवर तरी पूर्ण प्रतिसाद मिळालेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य अजून आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्यपदाचा राजीनामा मी माननीय शरद पवार साहेबांकडे, जयंत पाटलांकडे दिलेला आहे, पण त्यांनी तो अद्याप तो स्वीकारलेला नाही. मला आता विचार करावा लागेल. भारतीय जनता पार्टीचा फार काही चांगला प्रतिसाद मिळत नाही आहे आणि त्यामुळे आता राजकीय भवितव्यासाठी मला कुठला तरी निर्णय घेणं आवश्यक आहे आणि तो निर्णय मी या वाढदिवसाच्या दिवशी घेईन.
तुमच्याशिवाय अडलं नाही असं प्रत्युत्तर दरेकर यांनी दिलंय. तर दुसरीकडे Eknath Khadse आमच्यासोबत राहतील असा विश्वास भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलाय.
लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि जळगावची रावेरची रक्षा खडसे आणि त्या ठिकाणची दुसरी स्मिता वाघ यांच्या दोन्ही जागा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली महायुतीनं निवडून आणल्या. त्याच्यामुळं खडसेंशिवाय काही अडलंय असं लोकसभेत त्या ठिकाणी दिसलं नाही.
आमच्या रक्षाताई खडसे यांना निवडून आणण्याकरता त्यांनी आमच्या पक्षाला, महायुतीला मदत केली आहे आणि ती मदत पुढच्या काळातही खडसे साहेब पुढे करतील आणि ते आमच्यासोबत राहतील असा मला विश्वास.
केंद्रीय नेत्यांनी एकनाथ खडसेंच्या प्रवेशाला ग्रीन सिग्नल दिलाय. मात्र राज्यातील आणि स्थानिक नेत्यांच्या एकनाथ खडसेंच्या घरवापसीला विरोध आहे. त्यामुळेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जळगाव दौऱ्यावर असताना खडसेंना कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलेलं नव्हतं. भाजपचा प्रवेश रखडल्यानं खडसेंनी राष्ट्रवादीमध्ये सक्रिय होणार असल्याचं जाहीर केलंय. म्हणजेच आता तेलही गेलं तूपही गेलं अशी परिस्थिती खडसेंची झाली आहे. वाल्मिकी जोशी, Zee 24 तास, जळगाव.
Zee 24 taas.